शौकीनांचं लक्ष नेहमी लागून असतो असा मथुर हा बैल जो आहे तो माझ्या पाठीमागे आहे. आपण पाहू शकता अं, rahul patil यांचा हा बैल आहे. अं, या बैलाची अं, संपूर्ण टीम जी आहे ती आपल्यासोबत आहेत. आता आपल्यासोबत अं, तेथील सरपंच जे आहेत अं, समीर भैया नेर हे आज आपल्यासोबत आहेत. मथुर बद्दल नेमकी काय त्यांची भावना आहे, कशा रीतीने त्याचं संगोपन केलं जातं, अं, त्याची काळजी कशी घेतली जाते, तसेच अं, वेगवेगळ्या ठिकाणी अं, मथुरने जी अं, बक्षिसे मारलेले आहेत किंवा जे अं, पदक जिंकलेले आहेत याबद्दल ते आपल्याला थोडक्यात आता माहिती देणार आहेत.
आमच्या भावना म्हणजे एवढा मोठा बिनजोडचा बादशाह मुंबईतला, अं, हिंद केसरी भारत केसरी मथुर आमच्या दावणीला सांभाळाय असतो, त्यातच आमचं खूप मोठं भाग्य आहे. बैल असताना नागटांच्या तिथला होता, अं, परत नंतर मुंबईत खरेदी केला. मुंबईतनं खरेदी केल्यानंतर बैल चांगला पळायला लागला की दादांनी बैल बघितलेला. मग दादानी बैल त्यांचे पाहुणेच आहेत, त्या पाहुण्यांच्या बसून बैल दादांनी खरेदी केला. मग बैलाचं नियोजन शुभम, गौरव, दादा ही सगळी टीम करत होती मुंबईत. मुंबईत पब्लिकनं बैल उजव्या खांदानं बाहेरनं पळायचा आणि अं, चांगली म्हणजे टॉपलाच गाडी पळायची आमची महबूब आणि मथुरची. काळजी म्हणजे नेहमीचा खोराकीच आपलं वाड, मका, वैरण म्हणजे बाटूक असते, रत्ती बसतो डाळ, चालवणं त्याला रोज दोन किलोमीटर. म्हणजे शर्यतीचा बैल सांभाळण्यापेक्षा हा जो बैल सांभाळणं आहे ते काय सोपं काम नाही. बैल सांभाळा, बैल खूप रागीट स्वभावाचा आहे. अं, दावणी पण तेवढीच मस्ती करतो, अड्ड्यात आल्यावर पण तेवढीच मस्ती करतो, झुकताना पण तेवढीच मस्ती करतो. चिडका बैल आहे, पब्लिकला पब्लिकला तुडवत पाहणारा बैल आहे. मुंबईत तर बिनजोडच्या भरपूर शर्यत केल्यात बैलांना, पण घाटावर जी ओरिजिनल हिंदकेसरी मैदान असतात पाच, त्या पाचशे मैदानातली चार मैदान बैलांना हिंदकेसरी झाला. आता एकच मैदान राहिले फक्त कोळ्याचं. पुसेगावला झालाय, कोरेगावला झालाय, वडकीला झालाय, जुना हिंदकेसरी बैल पोळा मैदान माळशिरसला तिथं पण हिंदकेसरी झालाय. आता फक्त एकच अपेक्षा कोळ्याची तेवढी फक्त. आम्हाला तशी अपेक्षा काहीच नाही बैलाकडून. आता कोळ्याच्या मैदानचं तेवढं हिंदकेसरी केलं की झालं, त्यानं दिलं ते भरपूर दिले आमच्यासाठी. म्हणजे त्याचे जेवढे फॅन आहेत त्या सर्वांसाठी, दादासाठी, पूर्ण सगळ्या टीमसाठी बैल जिद्दीनच पळाला आणि त्यानं सगळे किताब मिळवून दिले. महान भारत केसरी असेल, भारत केसरी असेल, तुमचे हिंद केसरी जेवढी महाराष्ट्रातली मैदान आहेत त्या सगळ्या हिंद केसरी मैदानात बैलांना हिंद केसरी झालाय ना. आता सलग दोन मैदान जी झाली, वडकीचं, वडकीला एक नंबर केला शिरसोडच्या रायफलमध्ये, त्या दोघी दोन्हींची पण गाडी चांगली पळाली. आणि पुसेगावला जे महाराष्ट्रातलं सगळ्यात टॉपचं मैदान असतं हिंद केसरी, तिथं आमची घरचीच गाडी पळाली, पिंटू शेटचा कॉकटेल आणि मथुर, घरच्या गाडीने तिथं आमच्या दोन नंबर केलं. नवीन तरुणांना एवढंच सांगेल की सगळे नंदी सारखेच आहेत, मग तो कोणा मथुर असो, बकासूर असो, लखन असो, कॉकटेल असो, कुठलाही बैल असो, फक्त वाईट कोणी कमेंट कुठल्याही बैलाच्या विषय केली नाही पाहिजे कमेंट करणाऱ्यांनी.
अनेकदा मथुर आणि बकासूर सुद्धा एकत्र पळाले.
हो, शंभर टक्के पळाले ते एकत्र. तुम्ही बघितलेच गाडीने दोन नंबर केला बारामतीच्या मैदानातच, आणि आता इथून पुढे पण पळेल गाडी शंभर टक्के.
मग बकासूर पण म्हणजे त्या हिमतीवर त्यानं ती करून दाखवलंय बकासूरनं की तो आता दशम हिंद केसरी जो त्याला म्हणतात ती त्याच्या पळाच्या जोरावर त्यानं करून दाखवले. मथुरनं पब्लिक पब्लिकला पळणं हे कोणाचं काम नाही. मुंबईत गेली चार वर्ष झालं बैल सलग मुंबईतला पब्लिक तोडून पळतो. एवढा एवढं मुंबईचं पब्लिक तोडून पळणं कोणाचं पण काम नाही. जिथं खरोखर दादाच्या ईर्ष्येचा विषय येतो म्हणजे आमच्या टीमचा सगळ्या, तिथं बैल कधीच मार खात नाही. शंभर टक्के बैल तिथं गुलाल देतोच आम्हाला. आठवण सांगायला तसं आम्हाला बैल कोण देत नव्हते. बैल ज्यावेळेस आम्ही प्रथम घाटावर आणला की तीन फेरे बैल पाहणार नाही, बैल एकच फेरा पाहणार, बैल पब्लिकनच पळतो, बैल गाडीवर पाहणार नाही. मग आम्ही आमचा आज आज जो पायरा आहे आमचा अक्षय मोरे गोडवले, तो पण आमचा घरचाच बैल असल्या आहे. मग अक्षयचा आणि माझा फोन झाल्यानंतर दादाला फोन केला, असा असा अक्षयचा बलमानी आपण पळूया. मग आम्ही पांगरखेलच्या मैदानाला दोन फेरे पळालो, तिथे पण एक नंबर केला आम्ही. मग नंतर पेडगावच्या मैदानाला, जे पेडगावचं महाराष्ट्र केसरी मैदान असते सातेवाडीचं पेडगावच्या फाटीवर जानोबा देवीच्या यात्रेनिमित्त, त्या मैदानाला चिखलीचा तेजा आणि मथुर जवळजवळ आठ आठ सात आठ सात आठ टांग्याच्या अंतरानं गट सेमी फायनल केलाय पहिला. तयारी म्हणजे मैदान बघतो आम्ही आधी, मैदान कुठलं चांगलं पळायला, हिंद केसरी मैदान असावं, पळण्यासाठी मैदान योग्य असावं. मग पायऱ्याचं नियोजन करतो आम्ही, पल्ला बघून बैल कुठला आपल्याला चालेल. दादा, मी, शुभम, गौरव, उत्तम भाऊ असतील आमचे, सगळे आम्ही नियोजन करतो हा बैल चालेल, मग तो बैल आम्ही करतो. आणि तयारी म्हटलं तर तसं मैदानच्या आधी रोज रोज बैल आमचा दोन किलोमीटर आम्ही चालवाय नेतो. पूर्णपणे व्यायाम बैलाला असतो, पोहणी असते, दोन दोन दिवसाला असते. डेली खुराक त्याला सकाळी आठ साडेआठच्या दरम्यान डाळ, संध्याकाळी सात साडेसातच्या दरम्यान डाळ, आणि दिवसात जे रेग्युलर काय खाणं असेल, जे जनावरांचं खाणं असतं असं वेगळं काहीच नसतंय. मका, वाड आणि बाटूक एवढंच फक्त खाणं असते त्याला. मथुर सोबत आता भारत आहे, अर्जुन आहे, तो अजगर म्हणून एक बैल आहे. मथुर जे ते सेम त्यांना चारी बैलांना सेम तसंच असते. ही दोन बैल एका गोट्यात असते ती, अं, अर्जुन आणि अजगर. भारत आणि मथुर एका गोट्यात असतो. पण आता गोजूबावच्या मैदानाला अं, आमचे उत्तम भाऊ आहेत, त्यांच्या गावचं मैदान असल्या आहे. मग आता दोन तीन दिवस झालं गोजोबा उत्तम भावांच्या इथं बैल उतरवलाय. चांगला प्रतिसाद. अर्जुन पण दोन्ही साईड पब्लिकला पोहतो मुंबईत, भारत पण चांगला पोहतो.